अभ्यासासाठी लायब्ररी निवडताना कोणती काळजी घ्यावी? नमस्कार मित्रांनो, कसे आहात आणि अभ्यास कसा सुरू आहे? नक्कीच अभ्यास उत्तम सुरू असणार, यात काही शंकाच नाही. मित्रांनो, आपल्या पाठीमागच्या व्हिडिओमध्ये आपण अभ्यासासाठी लायब्ररी का निवडली पाहिजे अनेक कारणे पाहिली आहेत आणि अनेकांनी तो व्हिडिओ पाहून आतापर्यंत अभ्यासिका लावण्याचे ठरवले देखील असेल. पण मित्रांनो, फक्त ठरवलं आणि कोणती तरी अभ्यासिका लावली असे मात्र अजिबात करू नका. तिथे तुमचा अभ्यास होईलच असे नाही, कारण अभ्यास होण्यासाठी अभ्यासिका देखील उत्तम असावी लागते. मग आपल्या अभ्यासासाठी उत्तम लायब्ररी कशी निवडायची असते, ती निवडताना काय काळजी घ्यायची असते, हेच पाहणार आहोत आपण आपल्या आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून. तेव्हा हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. नमस्कार मित्रांनो, मी दादासाहेब वाघमारे सरस्वती अभ्यासिकेच्या वतीने तुमचे स्वागत करतो. आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये जिथे आपण पाहणार आहोत अभ्यासिका निवडताना कोणती काळजी घ्यावी याविषयी सविस्तर माहिती. एक उत्तम ठिकाणी अभ्यास केला की आपले मन प्रसन्न राहते आणि अभ्यास देखील दीर्घकाळ लक्षात राहतो आणि असे उत्तम ठिकाण म्हणजे अभ्यासिका असते. पण सर्वच अभ्यासिका तशा नसतात आणि हे आपल्या नंतर लक्षात येते. म्हणून नंतर ही अभ्यासिका का लावली असे वाटून घेण्यापेक्षा आधीच खालील गोष्टीचा विचार करा आणि एक योग्य अभ्यासिकेची निवड करा. चला मग पाहूयात अभ्यासिका निवडताना कोणकोणत्या गोष्टीची आपल्याला काळजी घ्यायची आहे. वातावरण. मित्रांनो, आपण अभ्यासिका लावण्याचा निर्णय घेताय म्हणजे नक्कीच आपल्याला मनापासून अभ्यास करायचा आहे, म्हणूनच आपण अभ्यासासाठी लायब्ररी लावण्याचा निर्णय घेतला आहे. मित्रांनो, एक गोष्ट लक्षात ठेवा, आपल्या आजूबाजूचे वातावरण आपल्या प्रत्येक गोष्टीवर परिणाम करते आणि तसाच परिणाम आपल्या अभ्यासावर देखील होतो. त्यामुळे अभ्यासिका निवडताना वातावरणाचा देखील योग्य विचार करा. शांत असे वातावरण निवडा जिथे एकाग्रता भंग होणार नाही. चांगली हवा आणि प्रकाश योजना असलेली जागा निवडा. आरामदायक खुर्ची आणि टेबल आहेत का ते पहा, जेणेकरून तुम्हाला तासनतास बसताना त्रास होणार नाही. सोबतच तुम्हाला आवश्यक असलेली सर्व सुविधा असलेली अभ्यासिका निवडा, जसे की पुस्तके आणि इतर अभ्यास साहित्य ठेवण्यासाठी पुरेशी जागा आहे का हे बघा. चांगल्या दर्जाची इंटरनेट कनेक्टिव्हिटी आहे का ते चेक करा. याचबरोबर अभ्यासिका निवडताना त्या अभ्यासिकेनुसार बजेटचा विचार करा. काही अभ्यासिकासाठी शुल्क आकारले जाते तर काही मोफत असतात. मोफत अभ्यासिकेमध्ये तुम्हाला सर्व सुविधा मिळत नाहीत, ते शुल्क भरल्यावर तुम्हाला सर्व सोयीसुविधांचा लाभ घेता येतो.
तसेच तुमच्या अभ्यासाच्या गरजेनुसार अभ्यसिका निवडा. तुम्हाला शांत वातावरण आवश्यक असल्यास लायब्ररीचा अवलंब करा. यासोबत स्वतःच्या गरजेनुसार सुविधा असलेली अभ्यसिका निवडा. यासाठी तुम्हाला इंटरनेट कनेक्टिव्हिटीसारख्या सुविधांची आवश्यकता असल्यास त्या सुविधा उपलब्ध असलेली अभ्यसिका निवडा, ज्याचा तुम्हाला अभ्यास करताना योग्य तो उपयोग होईल. तसेच आपली अभ्यसिका ज्या ठिकाणी आहे त्या ठिकाणी प्रवास करावा लागणार असेल तर वाहनाची उपलब्धता आहे का, ती अभ्यसिका कोणकोणत्या ठिकाणी आहे, या सर्व गोष्टीचा विचार करा. मुलींसाठी बसण्याची वेगळी सुविधा असल्यास उत्तम असते, त्याचा देखील विचार करा. तर मित्रांनो, अशा प्रकारे या सर्व गोष्टीचा विचार करून या सर्व गोष्टी उपलब्ध असतील अशीच अभ्यसिका आपल्यासाठी निवडा. आपली देखील सरस्वती अभ्यसिका नावाची अभ्यसिका छत्रपती संभाजीनगर येथे आहे. अतिशय शांत आणि अनुकूल वातावरण, इंटरनेट सुविधा, बसण्यासाठी उत्तम खुर्च्यांची सुविधा, इतकेच नाही तर मुलींसाठी बसण्याची स्वतंत्र व्यवस्था अशा अद्ययावत सुविधांनी युक्त अशी ही आपली अभ्यसिका आहे. इथल्या वातावरणात अभ्यास खूप छान पद्धतीने करता येतो, म्हणून कित्येक स्पर्धा परीक्षेचा अभ्यास करणारे विद्यार्थी आपल्या सरस्वती अभ्यासिकेची निवड करतात. मित्रांनो, तुम्ही देखील जर का स्पर्धा परीक्षेची तयारी करत असाल आणि तुम्ही देखील अभ्यासासाठी उत्तम अशी जागा शोधत आहात तर आजच आपल्या सरस्वती अभ्यासिकेला नक्की भेट द्या. आपल्या अभ्यासिकेत तुम्हाला प्रवेश मिळणार आहे फक्त 999 रुपयापासून. तेव्हा आजच आमच्याशी नक्की संपर्क साधा. मित्रांनो, मी आशा करतो की तुम्हाला आजचा हा व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि आपल्या त्या मित्रासोबत नक्की शेअर करा जे अभ्यासप्रेमी आहेत. सोबतच अशाच महत्त्वपूर्ण व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग लवकरच भेटूया एका नवीन विषयासहित. तोपर्यंत अभ्यास करत राहा, प्रगती साधत राहा.